आष्टीचे नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांनी लोकनेता आमदार पंकजा मुंडे यांच्यावर राजकीय आरोप करून आपल्या खास शैलीत टीका केल्याबद्दल आमदार सुरेश धस यांचा पाथर्डीत निषेध व्यक्त करून प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. तालुक्यातील मुंडे समर्थकांनी शहरातील नाईक चौकामध्ये धस यांचा पुतळा जाळून निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी भाजपचे मुकुंद गर्जे, धनंजय बर्डे, विजय आव्हाड, नितीन कीर्तने, माऊली खेडकर, उमेश खेडकर यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. maharashtra tv twenty four साठी अक्षय वायकरची रिपोर्ट.
काल महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निकाल जाहीर झाले. महायुतीच्या बाजूनी संपूर्ण महाराष्ट्राने कल दिला. तो कल खरे तर या महाराष्ट्राच्या लोकनेत्या, आमच्या सर्वांच्या लाडक्या भगिनी, आदरणीय आमदार, माजी मंत्री, लोकनेत्या पंकजा ताईसाहेब मुंडे यांनी या महाराष्ट्रात अडोतीस ते चाळीस सभा घेतल्या आणि जिथे जिथे सभा घेतल्या तिथले तिथले उमेदवार निवडून आले.